नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन जयराम गिऱ्हे, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण आपल्या 14 जून रोजी पेरलेल्या शेतामध्ये उभे आहोत आणि आता याची आजची तारीख आहे जवळपास 3 जुलै. तर याची बघूया, 23 आणि 24 जूनला आपण याची बैलाच्या साहाय्यानं पेरणी केलेली आहे आणि त्यानंतर याच्यावर थोडेफार पाऊस झालेले आहेत आणि आपण पाहू शकता अद्यापही या ठिकाणी व्यवस्थित उगवणी झाली नाही. कुठे कुठे उगवलेले दिसते. हे सोयाबीन, हे तुरीचे झाडं, हे परत सोयाबीन आता ही निघत आहे. आणि काल रात्रीसुद्धा दिवसभर पावसाचं वातावरण, पण आज पाहू शकता पायाला पेंडसुद्धा लागत नाही अशा प्रकारचा पाऊस या ठिकाणी पडत आहे. हे तूर, त्यामुळे ही काही जी उगवण आहे ही फार स्लो आणि होत आहे. याला पाणी कमी पडत आहे. नक्कीच यावर्षी जुलै महिना उगवला तरीसुद्धा वाहुनी म्हणता येईल असा एकच पाऊस झालेला आहे आणि यावर्षी उगवण्याची जी प्रक्रिया आहे ही फार स्लो होत आहे. बैलांना पेरणं केल्यानंतर ते जास्त जमिनीत खोल जात नाही आणि ओलीमध्ये दाणा असतो तो लवकर उगवायला पाहिजे असा सर्वसाधारण आमचा आणि सर्व शेतकऱ्यांचा अनुभव आहे. ट्रॅक्टरचा दाणा वजनाने खाली जातो आणि तो उशिरा उगवतो. आता हे बघा, हे काही ठिकाणी उगवत आहे आणि या ठिकाणी आता कन्फ्युजन असं होतं शेतकऱ्यांचं की आता दुबार पेरणी करायची का ज्या ठिकाणी आपल्याला तोडी टाकले ते टाकायचे, यालासुद्धा थांबावं लागत आहे. कारण की हे पहा, अशी ही उगवण होत आहे. आमचे एक मित्र आहे, त्यांनी जर सांगितले 15 दिवसांनी त्यांच्या शेतात उगवण झाली, म्हणजे बियाणे खराब झाले नाही. आणि यावर्षी निश्चितच जो काही हवामान अंदाज आहे हा अतिशय विपरीत होत आहे. ना कोणी म्हणतं एल निनो नाही, ला निनो नाही, IOD positive नाही, असे यांचे अनेक अंदाज असतात. पण या अंदाजात शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान होत आहे. ज्या दिवशी आपल्या शेतात पाऊस पडेल तोच आपला अंदाज खरा. आता या ठिकाणी ही फुले किमया पेरलेली आहे आणि याची उगवण फारच मागे पुढे होत आहे. या साईडनं तर अजिबात उगवलीच नाही म्हटली तरी चालेल. आणि हे दाणे आपण पाहू शकता अजून जसे न तसे. हे पहा, हे जे वर पडले ते सोयाबीनचे दाणे हे आहेत. तर यावर्षी अतिशय बिकट परिस्थिती आहे शेतकऱ्यांची. मायबाप सरकारसुद्धा पॉझिटिव्ह नाही शेतकऱ्यांविषयी आणि पाणीसुद्धा यावर्षी काय करतो हे सांगता येत नाही. तेव्हा आपल्या भागात काय परिस्थिती आहे हे कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.